चला, जय हिंद मित्रांनो. आज आपण पंचायत राजचा जो काही मागचा व्हिडिओ घेतलेला आहे, मागचा लेक्चर, त्याच्या समोरचा लेक्चर आज आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण ग्रामस्तरावर जो काही घटक असतो ग्रामपंचायत, याच्याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. आज ह्या लेक्चरमध्ये आपण त्याच्यानंतरचा समोरचा जो स्तर आहे, दुय्यम स्तर किंवा मध्यम स्तर आपण त्याला म्हणू शकतो, त्याचं नाव आहे पंचायत समिती. परत एकदा एक महत्त्वाची गोष्ट तीच की PanchayatRaj म्हणजे फक्त ग्रामपंचायत नाही. आपण काय करतो, पंचायत ग्रामपंचायतमध्ये पंचायत हा शब्द आहे म्हणून ग्रामपंचायत असं गृहीत धरतो, किंवा पंचायत समितीमध्ये पंचायत नाव असल्यामुळे आपण फक्त पंचायत समितीला PanchayatRaj असं म्हणू शकतो, पण असं नाही. त्याच्यामध्ये तीन स्तर आहेत, हे आपण थोडक्यात जाणून घ्यायला पाहिजेत. त्याच्यामध्ये कोणकोणते स्तर आहेत? पहिला स्तर ग्रामपंचायत, दुसरा स्तर कोणता पंचायत समिती, आणि तिसरा स्तर कोणता तर जिल्हा परिषद. तर त्याच्याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊ. तर मागच्या लेक्चरमध्ये आपण जाणून घेतलं की ग्रामपंचायत, त्याच्यामध्ये प्रमुख कोण असतो तर सरपंच, त्याला मदत करणारा प्रशासनाचा व्यक्ती कोण तर ग्रामसेवक आणि त्याचं सदस्य मंडळ. ते त्या ठिकाणी आपण ग्रामसभा असेल, गावचा निर्णय असेल, व्यवस्था असेल, आरोग्याची असेल, पाण्याची असेल, याच्याविषयी आपण सर्व काही जाणून घेतलेलं आहे. त्याच्याविषयी आपण ज्या काही संविधानिक तरतुदी होत्या त्याच्याविषयी पण माहिती घेतली. आणि तशाचप्रमाणे आपण आज पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बघा, <clears throat> या ठिकाणी तीन स्तर आपण बघितलेत. गावस्तरावरला कोणता ग्रामपंचायत, नंबर 2 पंचायत समिती, त्याच्यानंतर जिल्हा परिषद. त्याच्यानंतर बघा आता पंचायत समितीची रचना ही आपण जाणून घेऊ. तर पंचायत समितीची रचना याच्यामध्ये जसा ग्रामसभेचा ग्रामपंचायतचा जो प्रमुख असतो त्याचं नाव काय होतं सरपंच. तर सरपंच ह्या लेवलचं पद जर पंचायत समिती म्हणजे कोणता असेल तर ते आहे सभापती. पंचायत समितीचा प्रमुख जर कोण असेल त्याचं नाव सभापती आहे. म्हणजे पंचायत समितीच्या अध्यक्षाला आपण सभापती असं म्हणतो. म्हणजेच इकडे तुम्हाला एक चार्ट बनवतो, इथं ग्रामपंचायत आहे, तर इथं कोण असणार सरपंच प्रमुख, जनतेतून निवडून आलेला. आता पंचायत समिती आहे, इथं कोण असणार आहे या लेवलचाच माणूस सभापती. म्हणजे ग्रामपंचायतचा मुख्य माणूस कोण तर सरपंच, पंचायत समितीचा कोण तर सभापती. त्याच्यानंतर उपाध्यक्ष कोण असणार आहे उपसभापती. हे दोन नावं आपण ध्यानात ठेवायचे. आणि या पंचायत समितीचा कार्यकाळ किती असतो तर 5 वर्ष. ज्याप्रमाणे ग्रामपंचायतीचा काळ 5 वर्ष असतो तशाच प्रकारे पंचायत समितीचा कार्यकाळ देखील 5 वर्ष असतो. याच्यामध्ये जास्त काही फरक नाही. म्हणजे ज्याला ग्रामपंचायत कळाली त्याला ध्यानात ठेवण्यासाठी किंवा समजायसाठी पंचायत समिती काही अवघड जाणार नाही. म्हणून आपण रीतसर मागचा जो लेक्चर ज्याला ज्याला समजले त्याला पंचायत समिती अजिबात अवघड जाणार नाही. याच्यामध्ये सदस्य कोण कोण असतात तर गटातून निवडून आलेले सर्व प्रतिनिधी. आता काही काळानंतर या 2 महिन्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. तर बघा जिल्हा परिषद निवडणूक आणि त्याच्याबरोबरच होत असते पंचायत समितीची निवडणूक. आता हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे, जिल्हा परिषदेचा ज्या ठिकाणी एक मेंबर असतो, एक सदस्य असतो, त्याच वॉर्डमध्ये पंचायत समितीचे 2 मेंबर असतात. हे कळालं गोष्ट.
जिल्हा परिषदेची काही रचना असते, जिल्हा परिषदेला 40,000 एवढ्या लोकसंख्येवर एक हे असतो कोण? सदस्य. त्याच ठिकाणी आपल्या पंचायत समितीचा जो सदस्य असतो तो 20,000च्या लोकसंख्येवर एक असतो. म्हणजे ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा एक उमेदवार असेल त्या ठिकाणी पंचायत समिती त्याच वॉर्डातून किती उमेदवार जाणार? 2. हे प्रमाण आपण लक्षात ठेवायचे. ओके, त्यासमोर बघा पंचायत समितीची प्रमुख कार्य आपण या ठिकाणी बघू. विकासात्मक कार्य, <clears throat> याचं प्रमुख जे कार्य ते शेतीवर अवलंबून आहे. शेतीसाठी लागणारे जे काही सिंचन असते, त्याच्यानंतर ग्रामीण रस्ते असतात, जलसंधारण असते, पाटबंधारे असतात. त्याच्यानंतर त्या अधिरिक्ताखाली त्या तालुक्यामध्ये जेवढ्या काही शैक्षणिक संस्था असतील त्या शैक्षणिक विषयी जे काही प्रमुख कार्य असतात ते पंचायत समितीच्या अधिरिक्ताखाली येतात. त्याच्यानंतर आरोग्य असेल, महिला बालकल्याण असेल, त्याच्या संबंधातील जेवढ्या काही योजना असतील त्या, त्याच्यानंतर पशुसंवर्धन, त्याच्यानंतर खते, बियाणे वितरण, रोजगार हमी योजना, ह्या सगळ्या जे काही योजना असतात ह्या पंचायत समितीच्या माध्यमातून चालतात. म्हणजेच आता तुमच्यापैकी जर कोणी शेतकऱ्यांची मुलं असाल तुम्हाला माहीत असेल की पंचायत समितीकडून आपल्याला सिंचनासाठी विहीरसाठी अनुदान भेटत असते. आणि हे अनुदान पहिलं 2.5 लाखापर्यंत भेटत होतं, आता त्याची रक्कम वाढून आता 4 लाखापर्यंत ही रक्कम वाढवण्यात आलेली आहे. तर हे काम कोण करते? पंचायत समिती. त्याच्यानंतर शेतीसाठी लागणारे जे काही खत बियाणं असतात हे पण आपल्याला पुरवण्याचं काम पंचायत समिती करत असते. त्याच्यानंतर गावामध्ये रोजगार हमी जी असते त्या रोजगार हमीमध्ये काम मिळवून देण्याचं कार्य कोणाच्या आधिपत्याखाली असते? ते पंचायत समितीच्या आधिपत्याखाली असते, हे आपण ध्यानात ठेवायचे. आर्थिक कार्य बघा, पंचायत निधीचे व्यवस्थापन ग्रामपंचायतींना वाटप करणे हे पंचायत समितीचं काम आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीच्या कामाचे वार्षिक अहवाल तयार करणे आणि त्यांचा पाठपुरावा करणे किंवा त्यांना तपासणी करणे हे पण पंचायत समितीचं काम आहे. त्याच्यानंतर बघा पंचायत समितीचे अधिकारी. आता आपण मागच्या लेक्चरमध्ये ग्रामपंचायत बघत असताना जनतेने निवडून दिलेला प्रमुख व्यक्ती सरपंच बघितला होता. तसंच त्याला सोबत एक प्रशासनाचा व्यक्ती कोण होता? ग्रामसेवक, GramVikas अधिकारी असं त्याला म्हणतो. आता हेच सिक्वेन्स इथे ठेवायचं आहे आपण. इथं कोण असणार आहे? सभापती. इथं असणार आहे सभापती आणि इथे प्रशासनाने नेमून दिलेला जो प्रमुख व्यक्ती असतो त्याचं नाव असते गट विकास अधिकारी. गट विकास अधिकारी. ग्रामपंचायतवर कोणता? ग्रामसेवक. आणि पंचायत समितीवर कोण? गट विकास अधिकारी. यालाच आपण ब्लॉक डिव्हिजन डेव्हलपमेंट ऑफिसर असं म्हणतो. ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, गट विकास अधिकारी, याला शॉर्ट फॉर्ममध्ये BDO असं म्हणतात. हे नाव जरी आपण ध्यानात ठेवलं तरी हरकत नाही. हा प्रशासनाचा प्रमुख असतो. आता ह्याचं काम जे आहे, जसं ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकाचं काम आहे, अगदी तशाच प्रकारचं काम गट विकास अधिकाऱ्याचं आहे.
प्रशासनाचे प्रमुख अधिकारी, समितीचे ठराव आणि योजना ह्या सगळ्या गोष्टी हा BDO अंमलात आणत असतो आणि हा सर्व विभागांचा समन्वयक अधिकारी म्हणून काम करतो. पुढे बघा, पंचायत समितीच्या बैठका. महिन्यात किमान एक बैठक घेणं बंधनकारक आहे किंवा झालीच पाहिजे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही ठराव सादर केलेले असतात ते बहुमताने मंजूर झाले पाहिजेत किंवा मंजूर करून घेतले पाहिजे, कोणा सभापती किंवा उपसभापती यांच्या माध्यमातून. आणि त्याला मदत करणारा प्रशासनाचा व्यक्ती कोण तर गट विकास अधिकारी BDO, हे नाव ध्यानात ठेवायचे, BDO, block development officer, BDO. त्याच्यानंतर सभापती हे पंचायत समितीमध्ये जेवढ्या काही बैठका होणार, जेवढ्या काही सभा होणार त्याचे अध्यक्षपद भूषवतात. आणि सरळ सरळ गोष्ट आहे, हा जर अनुपस्थित असेल तर याच्या अनुपस्थितीमध्ये जो उपसभापती आहे तो अध्यक्षपद भूषवणार आहे, याच्यामध्ये काही नवीन सांगायची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट बघा, कारवाई सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या नोंदवहीमध्ये नोंदवल्याचं काम या ब्लॉक डिव्हिजनल डेव्हलपमेंट जो ऑफिसर आहे यांना त्याच्या संबंधित जेवढे काही अधिकारी असेल त्याच्या माध्यमातून ते करून घ्यायचं आहे. आता हा जो अधिकारी आहे याची नेमणूक कोण करत आहे? हा MPSC मधून भरला जातो मित्रांनो, ध्यानात ठेवायचं, MPSC परीक्षेमधून याची नेमणूक होत असते, BDO. आता याच्यामध्ये निधी आणि अर्थस्रोत कोणते ते आपण बघू. राज्य सरकारकडून यांना अनुदान मिळते, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या निधीतून यांना वाटप झालेलं असते, त्याच्यानंतर स्थानिक कर, त्याच्यानंतर दंड शुल्क, केंद्र सरकारच्या ग्रामीण योजना निधी, ह्या सर्वांच्या माध्यमातून पंचायत समितीला अर्थस्रोत प्राप्त झालेला असतो. उदाहरण एक योजना आहे मनरेगा नावाची, याच्या माध्यमातून जे काही जेवढा काही निधी निर्माण होईल त्याच्यावर सगळा जो अधिकार असतो पंचायत समितीचा असतो. तर हे त्याचा आर्थिक स्रोत आपल्याला म्हणायला हरकत नाही. ओके, राज्य सरकारकडून, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या निधीमधून वाटप, त्याच्यानंतर स्थानिक कर, त्याच्यानंतर दंड आणि शुल्क केंद्र, एवढ्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्यात. त्याच्यानंतर पंचायत समिती व जिल्हा परिषद यांचा संबंध. पंचायत समिती जी असते ती जिल्हा परिषदेच्या अधीन असते, म्हणजे जिल्हा परिषदेच्या अंडरमध्ये पंचायत समिती काम करत असते. जिल्हा परिषदेच्या विकास योजनाची अंमलबजावणी पंचायत समितीच्या मार्फत होत असते. म्हणजे जिल्हा परिषदेच्या ज्या योजना आहेत त्या तालुक्यामध्ये राबवण्याचं काम जर कोण करत असेल तर ती पंचायत समिती करत असते. आता पंचायत समिती ज्या योजनाचा अवलंबन करते त्या गावस्तरावर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करते? ग्रामपंचायत. म्हणजे याच्यावरून लक्षात ठेवा की हे एक जाळीसारखं नेटवर्क आहे. इथं जिल्हा परिषद आहे, इथं पंचायत समिती आहे, इथं ग्रामपंचायत आहे. ओके, याने ज्या योजना केल्या त्याची अंमलबजावणी पंचायत समिती करते, पंचायत समितीने ज्या योजना जी आणलेल्या आहेत त्यांची अंमलबजावणी ग्रामपंचायत करते. ओके, त्याच्यानंतर पुढं बघा, आता या ठिकाणी आपण ज्या काही घटनात्मक गोष्टी त्या आपण जाणून घेऊ. कलम क्रमांक 243 बी पंचायत समितीची 3 स्तरीय रचना, ही एक कलम आपण ध्यानात ठेवायची आहे. 243 बी पंचायत समितीची 3 स्तरीय रचना, हे पाठच करून ठेवायचं आहे, याला दुसरा पर्याय नाही. कलम 243 बी पंचायत समिती त्रिस्तरीय रचना. त्याच्यानंतर कलम 243 जी पंचायतींना विकास कार्यासाठी अधिकार, कलम कोणते 243 जी. त्याच्यानंतर कलम 243 एच वित्तीय अधिकार. त्याच्यानंतर 243 आय हे कशा संदर्भात, तर वित्त आयोगाच्या संदर्भात आहे. तर ह्या जे 4 कलम आहेत संविधानिक, हे आपण ध्यानात ठेवायचे, पाठच करून टाका. कलम 243 बी पंचायत समितीची 3 स्तरीय रचना, 243 जी पंचायत समितींना विकास कार्यासाठी अधिकार, त्याच्यानंतर कलम 243 एच वित्तीय अधिकार आणि 243 आय वित्त आयोग, हे आपण पाठ करून ठेवायच्यात. त्याच्यानंतर परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ. याच्यामध्ये परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न, कायदा Maharashtra PanchayatRaj अधिनियम 1958 घटनात्मक तरतुदी, कलम क्रमांक किती आहे 243 जी ते आय पर्यंत. याचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोणतो? BDO. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती योजना, GramVikas योजना यांना ग्रामपंचायतपर्यंत पोहोचवणे किंवा ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद या दोघांमध्ये जर समन्वय साधणारा जो कोणता दुवा असेल तर तो पंचायत समिती आहे असं आपण म्हणू शकतो. आता काही दुसऱ्या गोष्टी आपण या ठिकाणी ध्यानात ठेवायच्यात. याची निवडणूक जी होत असते ती कशा प्रकारे होते आपण बघू. <clears throat> या ठिकाणी जाणून घ्या. समजा जिल्हा परिषदची निवडणूक आहे आणि पंचायत समितीची निवडणूक आहे, याच्यामध्ये 27% आरक्षण हे कोणासाठी असते? ST म्हणजे अनुसूचित जमातीसाठी असते, OBCसाठी असते, OBCसाठी सॉरी. त्याच्यानंतर जे काही SC अनुसूचित जाती असतील त्या गटातील एकूण लोकसंख्येचा प्रमाण लक्षात घेता त्या ठिकाणी ते आरक्षण सुटत असते, ते आपण लक्षात ठेवायचे. हे 27% OBCसाठी. त्याच्यानंतर जे काही अनुसूचित जाती आहेत त्यांचं प्रमाण लक्षात घेता त्यांना ती जागा सोडत असतात. त्याच्यानंतर याची जी काही निवडणूक पद्धत आहे ती डायरेक्ट प्रौढ म्हणजे ज्यांना 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना मतदानाचा अधिकार आहे, ते लोक त्या पंचायत समितीमध्ये जे काही उमेदवार उभा राहणार आहे त्याला मतदान करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, यांचा कार्यकाळ आपण बघितला तो 5 वर्षाचा असणार आहे. आता याच्यानंतर आपण सभापती आणि उपसभापती यांचा कार्यकाळ जर बघितला तर सभापती यांचा कार्यकाळ असतो 2.5 वर्ष, त्याच्यानंतर उपसभापती जो असेल त्याचाही कार्यकाळ असतो 2.5 वर्ष. हे आपण गोष्टी ध्यानात ठेवायच्यात. नाहीतर आपण पंचायत समितीचा कार्यकाळ आपण 5 वर्ष म्हणलोय, मग तुम्ही असं गृहीत धरसाल की सभापती आणि उपसभापती यांचा कार्यकाळ देखील 5 वर्ष असेल, पण असं नाही. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. या गोष्टीला तुम्ही लिहून घ्या वाटल्यास. सभापतीचा कार्यकाळ 2.5 वर्ष, उपसभापती यांचा कार्यकाळ 2.5 वर्ष.
आता याच्या समोरच्या जी गोष्ट आहे ती आहे पंचायत समितीने निवडून आलेले जे काही सदस्य असतात त्या सदस्यापैकी ती एकाची सभापती म्हणून नेमणूक करतात. म्हणजे त्या तालुक्यामध्ये जेवढे काही पंचायत समितीचे सदस्य असतील, जेवढे काही 40 आले असतील किंवा 45 आले असतील, ती या 40 जणांपैकी किंवा 45 जणांपैकी एकाची सभापती म्हणून निवड करतात आणि एकाची उपसभापती म्हणून निवड करतात. ओके. त्याच्यानंतर पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्यानंतर जिल्हाधिकाऱ्याच्या अधिसूचनेने पंचायत समितीच्या पहिल्या सभेत केवळ सभापतीची निवड केली जाते. यानंतरच्या दुसऱ्या सभेमध्ये उपसभापतीची निवड केली जाते. जी पहिली सभा आहे त्याच्यामध्ये सभापती निवडला जातो, दुसरी सभा आहे त्याच्यामध्ये उपसभापती निवडला जातो. ह्या गोष्टी आपण ध्यानात ठेवायच्या आहेत. सभापती आणि उपसभापतींच्या निवडणुकीत दोन उमेदवारांना समान मते मिळाल्यास त्यांची निवड सभेच्या अध्यक्षासमोर चिठ्ठ्या टाकून केली जाते. म्हणजे दोघांना जर सारखे मतदान पडले, दोन व्यक्ती इच्छुक आहेत आणि त्या दोघांना सारखेच मतदान पडले, याला 10 पडले आणि याला 10 पडलं, तर अशा ठिकाणी त्या सभेचा जो अध्यक्ष असतो जिल्हाधिकाऱ्यांनी नेमून दिला त्याच्यासमोर चिठ्ठ्या टाकून ही निवड त्या ठिकाणी केली जाते, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सभापती आणि उपसभापती निवडीत काही विवाद झाल्यामध्ये त्यासंबंधी निवडीपासून 30 दिवसाच्या आत विभागीय आयुक्ताकडे आपल्याला दाद मागता येत असते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर गटातील अनुसूचित जातीची लोकसंख्या 50% जर अधिक असेल तर त्या ठिकाणी तिथला जो सभापती उपसभापती असणार आहे ते त्या जमातीमधून निवडले जातात. म्हणजेच काय, अनुसूचित जाती जमाती म्हणजे अनुसूचित जमाती जे असते त्यांची लोकसंख्या त्या गटामध्ये जर 50% जास्त असेल तर त्या ठिकाणी जो होणारा सभापती आहे आणि उपसभापती आहे तर ते कोण असणार आहेत, या अनुसूचित जमातीमध्ये असणार आहेत, हे आपण लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर राजीनाम्याचा जर आपण या ठिकाणी उल्लेख केला तर पंचायत समितीचे जे काही सभापती आहेत ते आपला राजीनामा जिल्हा परिषद अध्यक्षाकडे देतात आणि उपसभापती आणि सदस्य जे आहेत पंचायत समितीचे हे आपला राजीनामा सभापत्याकडे देतात, हे आपण लक्षात ठेवायचे. ओके. आणि सभापती कोणाकडे देते, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाकडे हा आपला राजीनामा देत असतो. आता सभापतीचे कार्य काय ते आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊ. <coughs> पंचायत समितीच्या सभा बोलवणे व त्याचे अध्यक्षपद भूषवणे. त्याच्यानंतर सभापती पंचायत समित्या यांच्या विविध अधिकाऱ्याकडून कामाचा अहवाल मागवणे, हिशोब मागवणे व इतर आवश्यक कागदपत्रे मागवण्याचा अधिकार सभापती नाही. पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद यांनी सुरू केलेल्या विकास कामाची किंवा प्रकल्पाची पाहणी करणे हे काम कोणाचं आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अध्यक्षांचं आहे. त्याच्यानंतर पंचायत समितीची जी मालमत्ता आहे ती तपासण्याचं काम देखील सभापतीचं आहे. त्याच्यानंतर पंचायत समितीच्या सभा, पंचायत समितीमध्ये दोन सभामध्ये जास्तीत जास्त एका महिन्याचं अंतर नसू नये, म्हणजे एका महिन्याला एक सभा ही झालीच पाहिजे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जो प्रशासनाचा मुख्य व्यक्ती त्याचं नाव तुम्हाला मी आधीच सांगितलेलं, त्याचं नाव BDO. Okay, तर गट विकास अधिकारी हा शासनाच्या GramVikas खात्याचा अधिकारी असून त्याच्यावर जिल्हा परिषदेच्या CEO जो असतो त्याचं नियंत्रण असते, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर याच्यावर नियंत्रण असते. कोणाचं? या CEOचं नियंत्रण कोणावर असते? BDOवर असते. त्याच्यानंतर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा तसेच पंचायत समितीच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. ही पण आपण गोष्ट ध्यानात ठेवायची, तो सचिव असतो पदसिद्ध. ओके, त्याच्यानंतर एक पंचायत समितीमध्ये पुढची एक समिती असते, तिचं नाव आहे सरपंच समिती. सरपंच समिती. आता ही सरपंच समिती काय आहे आपण जाणून घेऊ. याच्यामध्ये बघा, Maharashtra जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 मधील कलम 77 नुसार पंचायत समितीस सल्ला देण्यासाठी व मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक पंचायती समिती अंतर्गत सरपंच समिती निर्माण करण्याची तरतूद आहे. ओके, यानुसार आता याची रचना काय, गटातील एकूण 15 सरपंच किंवा गटातील एकूण सरपंच संख्येच्या 1/5 म्हणजे 20% जे काही सरपंच असणार आहेत ते या समितीचे सहभागी सदस्य असणार आहेत. आणि या सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष जे असणार आहे तो या पंचायत समितीचा उपसभापती असतो. उपसभापती हा सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, ही गोष्ट आपण ध्यानात ठेवायची. त्यानंतर पदसिद्ध सचिव कोण असतो तर त्याचं नाव आहे विस्तार अधिकारी. विस्तार अधिकारी हा BDOच्या अंतर्गत काम करणारा प्रशासनाचा अधिकारी असतो. त्याच्यानंतर गटातील सरपंचांना क्रमवार पद्धतीने या समितीवर नामनिर्देशित केले जाते. म्हणजे एका वर्षामध्ये हे 20 येतील, दुसऱ्या वर्षामध्ये 20 येतील, तिसऱ्या वर्षामध्ये 20 येतील, चौथ्या वर्षामध्ये 20 येतील आणि पाचव्या वर्षामध्ये 20 येतील. म्हणजेच 20% 20% 20% म्हणून किती झाले? 100%. म्हणजे 5 वर्षामध्ये त्या गटातील सगळे सरपंच या समितीवर नेमून आलेले असतात. ओके, त्याच्यानंतर पंचायत समितीस ग्रामपंचायती संदर्भात देखरेख व नियंत्रक विषयक सल्ला देण्याचे व मार्गदर्शन करण्याचे कार्य सरपंच समितीमध्ये असते किंवा त्यांच्या अधिकाराखाली ते येते. पंचायत समितीचे विसर्जन, आता ही विसर्जन म्हणजे काय, ही रद्द कधी केली जाते, यांना याच्या पदावरून काढलं कधी जाते, याचं विसर्जन कधी केलं जातं, तर कर्तव्यात दिरंगाई, यांनी जर जास्त भ्रष्टाचार केला तर, अधिकारांचे काही उल्लंघन केलं तर, त्याच्यानंतर इतर इत्यादी काही कारणासाठी पंचायत समिती विसर्जित करण्याचे अधिकार जे आहेत ते राज्य शासनाला आहेत. राज्य शासनाने या पंचायत समिती विसर्जन करू शकते. मात्र 6 महिन्याच्या आत पंचायत अशा पंचायत समितीसाठी पुन्हा निवडणुका घ्याव्या लागतात. म्हणजे हे आपण जर राज्य शासनाने पंचायत समिती रद्द केली, विसर्जित केली, तर त्याच्या 6 महिन्याच्या आत पुढच्या निवडणुका घेऊन या ठिकाणी नवीन सदस्य आणि सभापती आणि उपसभापती यांची नियुक्ती करावी लागते, जेणेकरून पुढचं काम अडणार नाही. ही या पंचायत समितीच्या संदर्भातील आतापर्यंतची माहिती. याच्यावर काही प्रश्न आहेत ते आपण बघू. पहिला प्रश्न बघा, Maharashtra त पंचायत समिती कोणत्या वर्षी स्थापन झाली? हा राज्यसेवा प्रिलिम्सला विचारलेला प्रश्न आहे, 2019 साली. बघा या ठिकाणी ऑप्शन आहेत 1955, त्याच्यानंतर 1958, 1962 आणि 1965. हे मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. याचं उत्तर बघा, तर हे आहे, याचं उत्तर काय आहे? बी, 1958. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पंचायत समितीचा प्रमुख अधिकारी कोण असतो? हा बघा या ठिकाणी तहसीलदार याचा आपण आणखी काही उल्लेखच केला नाही, जिल्हाधिकारी हे पण नाहीत, सरपंच हा ग्रामपंचायतचा असतो. मग राहिलं काय? BDO, block development officer, म्हणजेच काय गट विकास अधिकारी. गट विकास अधिकारी हा कोण असतो? पंचायत समितीचा प्रमुख अधिकारी असतो. बघा याचं उत्तर पुढच्या स्लाइडमध्ये BDO. Okay, पुढचा प्रश्न बघा, पंचायत समितीचे सभापती कोण निवडतो? बघा या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे जिल्हा परिषद, त्याच्यानंतर मुख्यमंत्री, त्याच्यानंतर स्वतः सदस्य, त्याच्यानंतर ग्रामपंचायत. याचं उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो सांगा? याचं उत्तर आहे त्या गटामधून जेवढे काही पंचायत समितीचा जो काही गट आहे त्याच्यामध्ये जेवढे काही सदस्य निवडून जातात ते आपल्यापैकी एकाची सभापती म्हणून निवड करतात. म्हणजे याचं उत्तर काय? सदस्य स्वतः त्याच्या आपल्यापैकी एकाची सभापती म्हणून निवड करतात आणि एकाची उपसभापती म्हणून निवडणूक करतात. ह्या गोष्टी आपण लिहून ठेवायच्या ना. चौथा प्रश्न बघा, पंचायत समितीच्या कामकाजावर नियंत्रण कोण ठेवते? पंचायत समितीच्या कामकाजावर नियंत्रण कोण ठेवते? तर जिल्हा परिषद. कारण पंचायत समिती जी आहे ती कोणाच्या अंडरमध्ये काम करते? तर जिल्हा परिषदेच्या अंडरमध्ये काम करते. म्हणून याचं उत्तर काय असायला पाहिजे? जिल्हा परिषद. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पंचायत समिती किती कालावधीसाठी स्थापन केलेली असते? बघा 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष. कोणतं उत्तर आहे सांगा? 5 वर्ष. जसा ग्रामपंचायतीचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो तसाच पंचायत समितीचा कार्यकाळ देखील 5 वर्षाचा असतो आणि जिल्हा परिषदेचा देखील कार्यकाळ 5 वर्षाचाच असतो. हे आपण जेव्हा तुलनात्मक अभ्यास करणार आहोत त्या 3 स्तराचा, तेव्हा हे आपण तुम्हाला व्यवस्थित समजून सांगण्यात येईल. तर हे लक्षात ठेवायचे, पंचायत समितीचा कार्यकाळ 5 वर्ष. त्याच्यानंतर बघा निष्कर्ष, पंचायत समिती ही ग्रामीण विकासाचा कणा आहे. ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषद यांना जोडणारा पूल म्हणजे पंचायत समिती होय. म्हणजे या दोघांमध्ये समन्वयक साधणारा जो काही दुवा असेल त्याला आपण पंचायत समिती असं म्हणतो. तिच्या कार्यक्षमतेचे तिच्या कार्यक्षमतेवरच ग्रामीण भागाचा विकास अवलंबून आहे. म्हणजेच पंचायत समिती जेवढ्या काही ग्रामीण भागासाठी चांगल्या योजना अंमलात आणल तेवढा गावचा विकास होईल. पंचायत समितीकडून जे काही निधी किंवा ज्या काही योजना ग्रामपंचायतीला पाठवण्यात येतील त्याच योजनाची अंमलबजावणी ग्रामपंचायत करत असते. म्हणून पंचायत समिती हा ग्रामपंचायतच्या वरचा स्तर आहे आणि हा किती महत्त्वाचा आहे या गोष्टींना आपल्याला लक्षात आलेला आहे. याच्यावरचा जो पुढचा स्तर आहे तो आहे जिल्हा परिषद आणि हा सगळ्यात महत्त्वाचा स्तर आहे पंचायत राजमधला. तर तो आपण या पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. आणि ह्या दोन्हीचा मागच्या लेक्चरमध्ये आपण जे काही ग्रामपंचायत घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आज आपण जे काही पंचायत समिती घेतलेलं आहे, ह्या दोघांची आपण तुलनात्मक तुम्ही अभ्यास करायचा आहे. आणि या दोघांमध्ये तुम्हाला अशा सारख्या गोष्टी कोणत्या आढळून येतात ह्याचा एक तुम्ही एका पेजेसवर लिहून घ्या आणि याच्या वेगळ्या कोणत्या गोष्टी आहेत त्या एक तुम्ही लिहून घ्या. म्हणजे सारख्या सारख्या गोष्टी जर तुम्ही लिहून ठेवल्या तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. म्हणजे ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये ज्या गोष्टी असतात आणि इकडं कोणत्या पंचायत समितीमध्ये ह्याच्यामध्ये सारख्या गोष्टी जर तुम्हाला लक्षात आल्या, भिन्न गोष्टी वेगळ्या असतील आणि सारख्या गोष्टी वेगळ्या काढल्या तर तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ग्रामपंचायतचा मुख्य कोण असतो तर सरपंच, आणि इकडं कोण असतो पंचायत समितीचा सभापती. तर असा या दोन्हीचा तुलनात्मक अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला ध्यानात ठेवायला आणि लक्षात राहायला देखील खूप सोपं पडेल. तर याच्या पुढचा लेक्चर जो आहे तो जिल्हा परिषदेवर आपण लवकरच घेणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना जय हिंद, thank you.